प्रत्येक श्रावणी सोमवारी शिवरात्री इतकीच ऊर्जा कणाकणात, मनामनात आणि वातावरणात सुद्धा जाणवते. प्रत्येक शिवभक्ताला दिवसातून एकदा तरी शिवमंदिरात जाऊन शिवदर्शन घेण्याची लगबग असते. पण नेहमीपेक्षा श्रावणी सोमवारच्या शिवदर्शनाचं सूत्र मात्र थोडेसे वेगळे आहे आणि त्याला वेगळं ठरवते ती शिवमूठ. तर शिवमूठ म्हणजे काय? तर आपण त्याला शिवमुष्टी किंवा शिवअंजली सुद्धा म्हणू शकतो. एरवी जेव्हा आपण महादेवाच्या दर्शनाला जातो तेव्हा आपण पिंडीवर जलाभिषेक, दुग्धाभिषेक किंवा भस्माभिषेक करतो किंवा मग धतुरा, बेल, भांग या प्रकारच्या वनस्पती सामग्री आपण महादेवाला अर्पण करतो. परंतु श्रावणातली विशेष सेवा म्हणून प्रत्येक श्रावणी सोमवारी शिवपिंडीवर अनुक्रमे मूठभर तांदूळ, तीळ, मूग, जवस, सातू, क्रम लक्षात असू द्या, अशा प्रकारे धान्य सोडावे. यालाच या अंजलीला शिवमूठ अर्पण करणे असं म्हणतात. केवळ एक छोटीशी मूठभर धान्य शिवपिंडीवर सोडून सुद्धा आपण हे व्रत पूर्ण करू शकतो. त्यासाठी धान्याचा अपव्यय करण्याची गरज नाहीये आणि मंदिरात आलेल्या इतर भक्तांना सुद्धा ताटकळत ठेवण्याची गरज नाहीये. तुमच्याकडे जर अतिरिक्त धान्य असेल तर मग ते शेजारी एखाद्या पिशवीत किंवा भांड्यामध्ये जमा करून ठेवावं, म्हणजे ते पुजाऱ्याच्या किंवा अन्नछत्राच्या नाहीतर एखाद्या गरजूच्या उपयोग.